Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. जेवढी बावधनमध्ये आतापर्यंत जेवढ्या खरेदी झाल्या, शक्यतो दाखवण्याचा प्रयत्न केला आपण. साधारण ह्या वर्षीचा आकडा एकशे सतरा ते अठरा ते आहे, म्हणजे नवीन खरेदीचा वर्षभरात झालेल्या ह्या खरेद्या. तर त्यातील प्रत्येक खरेदी नामांकित आहेच, पण आज सध्या आपण एक नामांकित खरेदी झाली त्या संदर्भात आपण जाणून घेऊ. नमस्कार,
नमस्कार.
नाव सांगा की.
शिवप्रसाद कृष्णाजी काणे.
बर, आता आपण हा बैल आणलाय तर कुठनं आणला, काय झालं ते असं?
हा बैल मी कर्नाटकवरून आणला.
बर, ह्याच्या अगोदर आपण अशी किती बैल बघितली?
मी भरपूर बैल बघितले, जवळजवळ वीस एक बैल बघितला मी.
बर. हा
हा माझा पहिला बैल आहे.
हा
त्याला जोड काही मला मिळत नव्हता एकसारखा शिंगाला, म्हणून मी बैल शोधत होतो.
बर. हा, आता लागला का शिंगाला एक सारखा?
हो, एकसारखा बैला काही नाही.
काही फरक नाही. बर, आता हे टीप कशी काय लागली? किती दिवस प्रयत्न चाललेला तुमचा?
माझा प्रयत्न एक महिना झाला चालला होता.
बर.
मुधोळचे माझे मित्र, त्यांनी मला टीप दिली.
बर.
आथणीच्या पुढे बेनवाड म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये हा बैल होता.
हा,
तिथून बैल घेतला मी हा.
आता कोण कोण गेलता बैल आणाय?
मी एकटाच गेलो होतो.
बर, कोणाला नाही आपली पारख. तुम्हाला कसा अंदाज लागला की बैलाला बैल बसेल आपले?
बैल अं, तिथं गेल्यानंतर बैल बघितला आणि मित्रांनी माझ्या बैल बघितलेला होता.
बर.
मुधोळचे माझे मित्र
हा,
पटेल म्हणून, त्यांनी बैल बघितलेला होता.
बरं, आता बैलाचं माप किंवा साधारण अपरा असेल किंवा अं, उंचीला कमी येईल, साधारण एक शिक्का जोड झालाय आपण.
हा, हो.
आता मोठा आहे हा बैल, नवीन आणलेला का बारीक आहे पहिल्या बैल?
तर उंच उंचीला पहिल्या बैलाला एक दोन बोट कमी आहे.
म्हणजे अजून आपल्याकडे तयार झाले ती येणार तेव्हा.
हो, व्हील मोठा
हा, म्हणजे त्याचा अंदाज कसा लागला असं माझं मत.
आणि बैल अं, वयानं कोळा आहे.
हम्म.
सव्वा वर्षच झालंय बडवलेला.
हम्म.
अजूनही तो बैल दोन तीन बोट वाढणार आहे.
बरं, आता आपल्या बगाडाला बैल तुमची असतात,
हो.
तर अं, साधारण आपल्याकडे बैल जेवढी होऊन गेली त्यातली एक पाच सहा तरी बैल आम्हाला असे सांगा की त्यांना अतिशय सर्वच बैल काम करतात, पण एक तुम्हाला आवडणारे किंवा लय भारी बैल होती.
हा, नाही, तसा विचार केला तर आम्ही बैल नरम कधी घेतलाच नाही.
बर.
पूर्वंपार आमच्याकडे आजोबांच्या काळापासून बैलाची खिलार जातीची आवड असल्यामुळं आमचा बैल कधीही म्हणजे नरम बैल घेतलाच नाही.
हं. हं. बर.
प्रत्येकच बैल देखणा आणि पूर्ण मापाचा.
बैल सांगा की आम्हाला की त्या काळात बी बैल होती, त्यातली तुमच्या कारकिर्दीतली बैल किंवा
नाही, असं काही कुठल्या बैलाचं नाव सांगता येणार नाही. सगळेच बैल चांगले होते. एक टॉपचेच बैल, बैल टॉपचा असेल तरच घेतला जातो.
टॉपचीच बैल.
आता सुद्धा मी बैल जवळजवळ पन्नास एक बैल महिनाभर झाले बघितला, पण मला काही बैल पसंत पडत नव्हता.
हा. हं. बरं, आता आपला व्यवसाय काय काय करता ते आधी सांगा आम्हाला पहिल्यांदा.
मी पौरोहित्य करतो, शेती करतो आणि मला खिलार जातीची संगोपन करण्याची आवड आहे.
हं. हं. सर्वच तुमच्या घरातल्यांना आवड.
हो, घरात आमच्या पूर्वंपरा आजोबांच्या काळापासून आमच्याकडं, आजोबांच्या काळात सहा बैल होते.
बर, मग आता तुम्ही दोन पाहताय, सहा पण टिकावलंय कायम स्वरूप की
हो, दोन, हा हो टिकवले. त्या आजोबांच्या नंतर वडील, वडिलांचे भाऊ, आता दोन चुलते आहेत अस्ति अस्तित्वामध्ये, त्यांनाही खूप प्रचंड आवड आहे बैलाची.
हा. बर, आता हे बैल सांभाळत असताना काय काय काळजी घेतली पाहिजे, काय काय काळजी घेतली पाहिजे बैलांची निगा राखताना थोडक्यात?
निगा राखताना प्रथम त्यांना खुराक, पोटाला पोटभर खाणं आणि दर पाचव्या दिवशी धुणं हे प्रथम केलं पाहिजे.
हा हा. बर, ही धुणं पाच दिवसानं काय केलं पाहिजे थोडस कारण सांगा.
त्वचा चकचकीत राहती,
आणि कुठला त्वचा रोग होत नाही?
त्वचा रोग होत नाही, तेवढ्यासाठी पाच दिवसांना आपण रोज आंघोळ करतो, निदान जनावराला पाच दिवसांना तरी आंघोळ घातली पाहिजे.
हम्म. बरं, आता आम्हाला नवीन बैल उठवून दाखवा कशा पद्धतीनं काय
उठ उठ उठ.
ते आता गाडीत गाडीत ना आलाय ना, त्यामुळं जरा बैल उभा राहून आलाय ना.
हा,
किती साधारण किलोमीटर आहे ती?
आठ तास लागले मला गाडीमध्ये.
सकाळी किती वाजता हल्लेला का रात्री हल्ला?
एक वाजता दुपारी तिथून हल्लो होतो, रात्री साडेनऊ वाजता बावधनमध्ये आलो.
हम्म. बरं, घ्या सोडून इकडं.
उठ, हळू दमाना.
मारत नाही काय नाही तुम्हाला?
अजिबात नाही, कुणालाही मारत नाही.
बरं, आता हे कुठली जाती, कुठल्या जातीचा हा खिलार येतो?
हा, प्युअर खे प्युअर खिलार जात,
होय.
माणदेशी खिलार.
ह्याला उंची जरी कमी असली दोन बोट तरी पल्ला खूप आहे, आणि ह्याला जरा पल्ला कमी उंची जास्त आहे.
हो हो. हा हा नवीन आणलेला बैल त्रेसष्ट इंच आहे पूर्ण.
हा
मी तिथं माझ्या मित्राने आणि मी मोजला त्याला टेप लावून, आणि तो माझा जुना बैल पासष्ट इंच आहे.
हा हा. होय.
हो
पण त्याला पल्ला थोडासा कमी आहे आणि ह्याला पल्ला जास्त प्रमाणात आहे.
हो हो, ह्याला लांबी जास्त आहे.
हा, तर आता आपण झोपलाय का नाही? आता झोपायचं आपल्याला गाडी.
नाही, आता मी डायरेक्ट नाथ साहेबांच्या रथालाच झोपणार.
बर, मग इथं तिथं ट्रायल घेतलेली आपण.
तिथं झोपून बघितलेलं आहे.
होय.
बैलगाडीला झोपलाय, शेतामध्ये झोपला होता, उसामध्ये काम करायला.
नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा.
माझं नाव गणेश शिवप्रसाद काणे.
बर, आता आपल्याला हे नाद आहे खिल्लारचा, तर का आपलं नाही नाद?
आहे.
बर, आता काय काय करता तुम्ही?
आता मी पाचवीत.
बर, शाळा शिकत शिकत तुम्ही नाद जोपासताय.
हो.
तुमच्यात कोणा कोणाला नाद आहे?
माझ्या आजोबांना, माझ्या वडिलांना ना.
होय. बर, आता तुम्ही अं, बगाडात बैल दिवसभर धरणार, आता ऊन लागतं एवढं कसं काय व्हायचं?
हो. धरायचं.
बर, चपले बी पाळलेत. बर, दरवर्षीच पाळता की यंदाच पाळलेत?
दरवर्षी पाळतो.
मग आता एवढ्या डांबर नवीन आपल्या गावाला बनवलाय, तिथे कसं काय चटकं वाजतात, निघणार का कट अख्खा दिवस?
निघणार.
होय. बरं, आता शाळेला किती
पाचवी.
बरं, आता ह्यो बैल आणला तेव्हा तुम्ही गेलता का?
मी रोज बैलाला गोंजार.
नाही.
नाही गेला होय. का बरं?
बाबा एकटे गेलेले.
बर, मग घेऊन आले. नसता बैल आणला तर काय तुम्ही काय सांगितले त्यांना, बैल कसला घेऊन या काय?
हो. मी त्यांना सांगितलेलं बैल घेऊनच या.
घेऊनच या कसला बी.
कसला चांगला बैल घेऊनच या, मोठा.
होय. बर, मग तुम्ही का गेला नाही? आता सुट्टी होती शाळेला किंवा नाही?
खूप लांब होतं त्यामुळे.
बर, मग आता तुम्हाला व्हिडिओ कॉल केलता की असा बैल आहे काय सांगितलं का बाप्पा?
व्हिडिओ पाठवले.
होय, मग तुम्ही काय सांगितलं?
घ्या.
पण किती दिवस आपल्याकडे बैल नव्हता, एकच बैल होता.
महिनाभर.
मग महिनाभर तुम्ही काय म्हटलं का नाही पप्पांना की बाबा बाबांना की बैल आणा, एकच बैल आहे, कसं काय?
म्हणलं की एकच बैल आहे, सगळ्यांची व्हिडिओ पडतात, आपल्या आपण आणा.
होय, म्हणजे व्हिडिओ साठी बैल आणलाय तुम्ही.
नाही.
<laughs> बघा, नाही तर दरवर्षी सर्व्हिस आणत्याला तसं होईल तोंबाळ्या सर्व. बर बर, दोन बैल पाहिजेत आपल्याकडे तर कशाला पाहिजेत, काय कारण काय सांगायचं?
भैरवनाथाच्या रथाला.
होय, म्हणजे आता तुमचीच दोन्ही झोपणार.
हो.
बर, खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार आणि धन्यवाद.
घ्या.
हा, त्यो धारण त्यो आणा एकदा. अप्रतिम असा देखना सुंदर काकांची ही नवीन खरेदी, एक शिक्का जोड झालेला आहे.
बंद करता याला.
जाऊ दे.
टमटमचा लागेल, नाही तर इकडे आणा बैल, बैल बाहेर आणा बाहेर.
ह्याला बी चांगला करंट चढतोय. जाऊ द्या, जाऊ द्या.